नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी मुंबईचा फेमस वडापाव कसा बनवला जातो ही रेसिपी बघणार आहे. अगदी भाजीपासनं मसाला कसा तयार करायचा, पीठ कशा पद्धतीने आपल्याला झटपट खलून घ्यायचं, हिरवी चटणी लाल चटणी आपल्याला कशा पद्धतीने बनवून घ्यायची, हे सगळं आपण इथे एकाच व्हिडिओमध्ये आणि एकाच रेसिपीमध्ये बघणार आहे. अगदी शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल की कशा पद्धतीने आपल्याला मुंबईचा गाडीवरचा वडापाव बनवला जातो. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे पटकन वळूया. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले. बटाटे पहिले मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले. कुकरमध्ये आपण इथे बटाटे शिजायला लावणार आहे. जितके बटाटे बुडतील तेवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त असे उकलेपर्यंत बटाटे इथे शिजून घ्यायचे नाही, तर थोडेसे ते कडक राहिले पाहिजे एवढे शिजवायचे. बटाटे शिजेपर्यंत इथे आपण मसाला तयार करून घेणार आहे. आलं लसूण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. कढीपत्ता आपल्याला इथे लागणार आहे. आपल्याला हा एकदम असा सरबट म्हणजे रवळसर असा आपल्याला इथे हा मसाला कोरडा वाटून घ्यायचा. आणि 1 चमचा मी इथे सफेद उडदाची डाळ जी असते ती आपल्याला इथे लागणार आहे. त्यानंतर ना हिरवा मसाला आपण इथे भाजीसाठी वाटून घेणार आहे. आलं लसूण आपल्याला यामध्ये भरपूर घालायचं, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या मी इथे घालून आपल्याला पाणी न घालताच हे इथे वाटून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी न घालता आपण इथे ठेचा वाटून घेतलेला आहे. थोडासा मी इथे जी चटणी आहे ती तशीच मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलेली आहे आणि त्यामध्येच आपण हिरवी चटणी बनवून घेणार आहे. भरपूर कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं, अर्धा चमचा आपल्याला इथे जिरी घालायची, थोडंसं हिंग घालायचं आणि पाणी घालून आपल्याला एकदम बारीक अशी ही चटणी इथे वाटून घ्यायची. तर इथे अगदी सोप्या पद्धतीने ही हिरवी चटणी इथे याच पद्धतीने वाटली जाते, कारण त्यामध्येच आलं लसूण जिरे कढीपत्ता आपण पहिलंच हिरवी मिरची वाटून घेतलेली. तर इथे झाली आपली हिरवी चटणी वाटून तयार. बटाटे शिजलेले उकडून पण सोलून घेतलेले सॉरी. आणि त्यानंतर आपल्याला चमच्याने बटाटे इथे फोडून घ्यायचे. आता बटाटे जास्त मी पूर्ण उकलेपर्यंत शिजवलेले नाही, तर थोडेसे कडक असल्यामुळे काय होतं भाजी जास्त अशी ओली किंवा गिचकी होत नाही. 2 पळीभर मी इथे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरी मोहरी घालायचं, हिंग घालायचा आणि जो कोरडा मसाला आपण धने जिरे बडीशेप वाटून घेतलं होतं ते आपल्याला घालून अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं. हिरवा ठेचा आपल्याला मिरचीचा जो आपण इथे बनवला तो घालायचा, कढीपत्ता घालून 1 मिनिटभर मसाला आपल्याला यामध्ये परतायचा, हळद घालून घ्यायची.
फोडून घेतलेली बटाट्याची भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता इथे जास्त मोठे बटाटे नाही ठेवायचे, तर अगदी बारीक अशी आपल्याला ही भाजी मेणासारखी इथे करून घ्यायची आहे. चवीप्रमाणे सगळ्यात शेवटी मीठ घालायचं आणि व्यवस्थित भाजी खालीवर करून आपल्याला मस्त अशी बारीक गॅसवरती चांगली परतून घ्यायची. भाजी जितकी चांगली तुम्ही परताल तितकी वड्याला चव जी असते ती खूप छान येते. व्यवस्थित हलवून घेतलं आणि भाजी परतली की सगळ्यात शेवटी आपल्याला इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आणि व्यवस्थित कोथिंबीर भाजीमध्ये मिक्स करायची. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मऊसूद अशी आपली भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. तर वड्यांची सगळ्यात जास्त गंमत कशावरती असते, तर आपण भाजी किती चटपटीत करतो ना त्यावरती असते. भाजी थंड करायला ठेवलेली आहे, त्यानंतर आपण इथे पीठ खलवून घेणार आहे. आता पीठ खलवण्याची तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची स्टीप आहे आणि झटपट आहे. हाताने पीठ खलवत बसायचं नाही कवर. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, 2 मोठ्या वाट्या पीठ घेतलेले आहे, 2 चमचे इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हळद थोडीशी घालायची, थोडंसं हिंग घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं. अर्धा ग्लासभर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं, कारण वड्यांचं पीठ जास्त घट्टही नाही खलवायचं आणि जास्त पातळही खलवायचं नाही. सगळ्या शेवटी ना अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये ना सोडा घालायचा, म्हणजे ना वरचं जे आवरण असतं ना ते चांगलं शिजलं जातं. आणि एक छोटी पळीभर कडक असं तेल गरम करून आपण यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्सरला आपल्याला डायरेक्ट फिरून घ्यायचं. इथे बघू शकता किती स्मूथ असं आपलं हे पीठ आहे ना ते खलवलं गेलेलं आहे. त्यामुळे काय होतं, वड्यांचं जे वरचं टेक्स्चर असतं ना ते खूप छान येतं. या पद्धतीने इथे पीठ खलवायचं, जास्त पातळ नाही घट्टही नाही. हाताने चोळून आपल्याला सगळ्यात शेवटी आपल्याला इथे घालायचं आहे ओवा. व्यवस्थित ओवा पिठामध्ये खलून घ्यायचा आहे. याचीच आपण आता चटणीसाठी अशी कळी पाडून घेणार आहे. म्हणजे लाल चटणी जी वडापाव खाताना तुम्ही कधी खाल्ली असेल की कोरडी अशी मोकळी सुटसुटीत असते लाल चटणी, ती कशी बनवली जाते ते सुद्धा इथे बघणार आहे. तर पळीने आपल्याला याची अशी कळी पाडून घ्यायची, तेल गरम ठेवायचं आणि गॅस मोठाच ठेवायचा. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण इथे कळी पाडून घेतलेली चटणीसाठी. तर अशी आपण इथे कळी पाडून घेतली की अशी कुरकुरीत भाजून घ्यायची. ज्या मोठ्यांल्या गाठी राहतात त्या थोड्याशा मऊ राहतात आणि पातळ पडलेली कळी अशी कडक होते, थोडीशी नरम थोडीशी कडक अशी आपल्याला ही इथे बनवून घ्यायची. तर कलर हलकासा लालसर आला की आपल्याला तिला तेलातनं काढून घ्यायची. या पद्धतीने अजून थोडीशी आपण इथे कळी पाडून घेणार आहे. कळी आपली इथे तुम्ही बघू शकताय पाडून झालेली. आता आपण लाल चटणी इथे सुकी बनवून घेणार आहे. एक चमच्याभर आपण लाल तिखट घालायचा, 1 ते 1.5 चमचा. आपण किती बनवतो चटणी त्यानुसार आपल्याला लाल तिखट यामध्ये घालायचं. थोडीशी जिरी घालायची, हिंग आपल्याला थोडंसं घालायचं, लसूण आपल्याला यामध्ये भरपूर घालायचा. दुसरी गोष्ट म्हणजे लसणाची साल अजिबात इथे काढायची नाही, ती तशीच ठेवायची. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि कोरडंच मिक्सरला फिरून घ्यायचं. म्हणजे लसूण जो असतो ना तो व्यवस्थित बारीक होतो. तर तुम्ही बघू शकता पाण्याचा वापर मात्र आपल्याला इथे अजिबात करायचा नाही. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्या शेवटी जी आपण कळी पाडून घेतलेली आहे ना ती कळी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि त्यानंतर ना मिक्सरला आपल्याला हे वाटून घ्यायचं. जसं आपण लसणाची चटणी बनवतो ना कोरडी अशी मोकळी, तशीच ही चटणीसुद्धा होते, खूप छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकता मिक्सरला आपण इथे अशा पद्धतीने ही कळीची चटणी आपण इथे वडापावसाठी बनवून घेतलेली आहे. जर तुम्ही कधी मुंबईला गेला किंवा तो वडापाव खाल्ला तर अगदी हिरवी चटणी आणि ही लाल चटणी अशी आपल्याला वडापावमध्ये घालून भेटली जाते. इथे झाली आपली लाल चटणी बनवून तयार. हिरवी ही चटणी आपण इथे लगेच बनवून घेतलेली आहे, लाल चटणी बनवून झालेली आहे. सगळ्यात शेवटी आता आपण इथे वडे तळून घेणार आहे. भाजी कोरडी झालेली आहे, थंड झालेली आहे, व्यवस्थित मोकळी करून खालीवर करायची आणि छोटे छोटे आपल्याला वडे इथे बनवून घ्यायचे. वडे जास्त पातळ थापायचे नाही आणि जास्त जाडही थापायचे नाही. तर या पद्धतीने आपण असा गोळी केली की हाताने थोडीशी दाबायची, थोडीशी चपटी करायची, गोल आकार द्यायचा. या पद्धतीने इथे आपण वडे बनवून घेणार आहे. जेवढे लागतात तेवढे आपण आता इथे बनवून घेणार आहे आणि जेवढे लागतात तेवढेच इथे तळून घेणार आहे. पीठ व्यवस्थित झालेले आहे. परत एकदा पीठ आपल्याला खालीवर करून घ्यायचं या पद्धतीने आणि वडे आपल्याला तळून घ्यायचं. हातानेच वडे मी तेलामध्ये सोडते तरी कुठेही तेलामध्ये पीठ पांगत नाही आहे, वडे फुटत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वड्यांना कुठेही असं चिरा जात नाही आहे आणि अगदी व्यवस्थित सुटले जातात. हातालासुद्धा पीठ जास्त चिटकत नाही किंवा असं हातातून ते गळतसुद्धा नाही. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित कुठंच तेलामध्ये पीठ सुटत नाही आहे, जास्त पीठ तेलामध्ये अगदी कळीसुद्धा पडत नाही आहे. खालून थोडासा हलकासा कलर आला खालच्या साईडने किंवा उलटे करायचे दोन्ही साईडने असे गोल्डन कलर येईपर्यंत वडे चांगले कुरकुरीत असे तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण इथे वडे तळून घेतलेले. जसे पाहिजे तसे आपण इथे वडे तळून घेणार आहे गरमागरम. तर वडे आपले इथे तळून तयार झालेले, तेलकटसुद्धा झालेले नाही, व्यवस्थित झालेले, कुठेही फुटलेले नाही, कलर छान आलेला आहे, आकारसुद्धा व्यवस्थित आलेला आहे. आता आपण इथे करून घेणार आहे वडापाव. आता वडापाव आपल्याला गाडीवरती जेव्हा आपण वडापाव खातो तो कसा भेटतोय ते इथे बघा. पहिली हिरवी चटणी लावून घ्यायची एका साईडला, दुसऱ्या साईडला आपण जी कळीची लाल चटणी इथे बनवून घेतलेली ती लावून घ्यायची. त्यानंतर ना आपण तुम्हाला जर आतमधनं कुरकुरेचे आपण तळून घेतलेले कळी पाडून घेतलेली ती जर आतमधनं पावामध्येच घालायची असेल तर तुम्ही ते घालू शकता किंवा नंतरनं कोरडीसुद्धा तुम्ही तोंडी लावायला इथे घेऊ शकता. वडे व्यवस्थित तळले आतमध्ये तळलेली मिरची ठेवायची, वडे ठेवायचे, मस्त इथे दुमदुमून घ्यायचे. अशा पद्धतीने आज आपण इथे मुंबईचा फेमस गाडीवरती मिळणारा वडापाव कसा बनवला जातो, हिरवी चटणी, लाल चटणी आपण इथे बघितलेली. रेसिपी आवडली असेल तर लाईक.